Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. आणि आज मी आलो आहे माझ्या मामाच्या गावी, कारण की माझ्या काकाच्या मुलाचं लग्न आहे इकडे आणि त्याच्यासाठी मी आज गावी आलो आहे. तर आज आम्ही चाललो आहे त्याच्या साखरपुड्याला. आणि कुठे चाललो आहे तर तालुका देवगड, तिथे चाललो आहे आम्ही साखरपुड्याला. तर आमच्या इथे बस वगैरे इथे रेडी आहे, कार आहेत, बस वगैरे रेडी आहे, बस आहे इथे. आणि आम्ही जाणार आहे कारमधून, आमची कार येते.
एक दोन तीन चार पाच बरोबर फक्त एक एक पुढे बसवल्या ना.
सगळे कारमध्ये बसले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा आणि अजून एक जण येते, माझी बहीण येते, तिचीच वाट बघतोय, अजून आली तर नाहीये.
चॉकलेटा मस्त. काय
तर बघूया आता कधी येतील आणि कधी निघतोय आम्ही, तिचीच वाट बघतोय.
झाली की तयारी की नाही?
आणि हा बघा विमल खातोय, विमल खातो माझा भाऊ, हा भाऊ माझा मामाचा मुलगा विमल खातो.
कोण कोण बाबू आणि तू? हा ठीक आहे ठीक आहे चला या.
तर आता आम्ही थांबलोय शॉर्ट ब्रेकसाठी इथे. सगळेजण उतरलेत, आचरा बंदरला पोचलोय आम्ही आता. थोडंसं स्नॅक्स वगैरे करून आमची दुसरी गाडी आहे ती मागे आहे. आणि आमचे ड्रायव्हर खतरनाक ड्रायव्हर, एस टीचे ड्रायव्हर आहेत, एस टीचे ड्रायव्हर जागच्या जागी गाडी थांबवतात, जिथे बोलाल तिथे. आणि आता आम्ही थोडंसं हर्षद सावंत तीन विषयात पस्तीस टक्के अशा प्रकारे दहावी पास झालाय, काटावर पास, दहावी पास हर्षल सावंत
बघ तू आणलं ना. एकोणचाळीस पॉईंट चाळीस टक्के.
बॅनर लावायचा आहे, बॅनर.
दहावी पास.
त्याला वरती काढलाय त्याला.
तीन विषयामध्ये त्याला खेचून काढलाय, गळ लागलाय गळ. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे सगळे आले आहेत. आणि माझा भाऊ आहे इथे गाडी घेऊन आलाय. झाली तुझी?
हो हो
कधी घेतली गाडी?
झाले आता दोन चार वर्ष झाली.
दोन चार वर्ष झाली आहेत. सगळे आमचे गावातले ब्युटी क्वीन
<laughs> दोन चार वर्ष.
आणि ते जोडपं इकडे सम सगळे जमलेत. लाडू आलेत, काका लाडू वाटतायत, लाडू आलेत. आणि आमची सगळी मंडळी आहे.
नवरी मुलीची धमाकेदार एंट्री झालेली आहे.
पाहुण्यानो, ही आमची मुलगी बघा पसंत का ती.
ते नाव, शिक्षण वगैरे विचारण्याचा कार्यक्रम चालू आहे. नवरा मुलगा आमचा डॅशिंग नवरा मुलगा जॉन्सन अँड जॉन्सनमध्ये कामाला छाक चकाचक.
साखरपुड्याच्या तयारी.
तुला काय वाटतंय राकेश इथे येऊन?
मला काय छान वाटतं.
तुला कसं वाटतंय?
एक नंबर, भाईचं लग्न आहे, एक नंबर.
नवरा मुलाचा भाऊ आहे हा.
व्यवहार त्यांचे मिटलेले आपसमध्ये, ते काय परत आणि काय बोलाक नको काय, बरोबर ना? हा, तुम्ही साखरपुड्याच्या तयारीला असतं मग साखरपुडा करून घेऊया, उगा टाइम कशा.
नवरीच्या जीवात जीव आलेला आहे, जशी आतमध्ये गेलेली आहे. आता साखरपुड्यासाठी आम्ही तयार झालेलो आहोत. थोड्याच वेळात साखरपुडा सुरू होणार आहे.
मान काढलेलो असा मावळे असा तो मान काढलेलो असा, तर आज नामदेव माझो भाव त्याची आज मुलगी राणी तिचो आज साखरपुडो आज करूचो. त्याप्रमाणे हे तुमचे प्रत्येकाचे मान काढलेले असत, चुकला मागल्याचे वेडे काढलेले असत, हे तुम्ही समजेन आज महाराजा आधारून काय जरी चुकला मागला असला तरी ते तुम्ही अंधारच्या मळ्यात.
शॉर्टकट. तिकडे सरक, तिकडे सरक. कमलेश फोड. इकडे बघ ओमकार. एकच मिनिट. इकडे बघ ओमकार.
आता बरं बरं बरोबर. इकडे बघा, इकडे बघ. एक मिनिट. ओमकार तू बरोबर. इकडे बघ,
ओमकार ओमकार
इकडे बघा. एक मिनिट.
साखरपुडा आता झाला आहे आणि सगळे इथे जेवायला बसलेत. जेवण चालू झालं आहे. जेवण बघू शकता तुम्ही, डाळ भात, वाटाणा बटाट्याची भाजी, जिलेबी, पापड, लोणचं आणि छास येणार आहे. तर असं काहीसं जेवण आहे. तर अशा प्रकारे आमचा साखरपुड्याचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आम्ही परत घरी जायला निघालो आहे.
परतीचा प्रवास.
गाडी निघते आमची आणि हे घर आहे असं कोकणातलं घर, आजूबाजूचा प्रवाह. ये थांब.
तर जसं तुम्ही मागचे क्लिप्स बघितल्यात साखरपुडा आणि हळदीचे, तर आता आम्ही चाललो आहे त्याच्या लग्नाला. सेम आमच्या घरून निघालो आहे आणि आज पण सेम ठिकाणी जायचं आहे. तर बघू आता तुम्हाला न पुढचा पुढचे जे क्लिप्स असतील ते लग्नाचे रिलेटेड दिसतील. तर या ब्लॉगमध्ये मी तिन्ही फंक्शन जे आहेत, जसं की साखरपुडा, हळद आणि लग्न, असे तिन्ही फंक्शन कव्हर करायचा ट्राय करणार आहे. तर पुढे बघत राहा ब्लॉग. अशा प्रकारे आम्ही नवरीच्या घरी पोचलोच आहे. ते गर्दी बघू शकता तुम्ही. आमचे मा
तो तो पत्त्या नाही हा. तो बघ सगळं पांढऱ्याच रायो हा एक नंबर तो.
काय म्हणता काय म्हणता बोल आता बोल.
काय नाही काय नाही, जेव केलंय मी. यो यो एक आहे, यो एक
सगळे जेवायसाठी आलेत.
जेवायसाठी आलेले आहे सर्व.
भूकमारीचे शिकार. भूक फणसाची भाजी आहे, जनता भाजी आहे.
आणि फणसाची भाजी आहे, जनता भाजी. हा जनता भाजी आहे, स्पेशल जनता भाजी. पल्सर आणलं, पल्सर आणलं.
भूकमारीचे सगळे जमले तिथे मंडळी.
हा नवरदेव, हा नवरदेव काय करतो?
खूप लांबून आलोय आम्ही. नवरदेव इथे तयारी करतोय.
ए आता आरड.
गाईज, पाऊस आलाय लग्नामध्ये आणि सगळे भिजले आहेत. आतमध्ये जायची तयारी चालू आहे. खूप जास्त पाऊस आलाय.
ओमकार आहे बघ, ओमकार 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 ओमकार, पकड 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 पकड.
जेवण चालू झालंय. कसा जेवण कसा?
एक नंबर, भारी, मस्त. जनता भाजी.
हं? हे अशा प्रकारे मंडळी जेवण झालेलं आहे. जेवणमध्ये होता डाळ भात, फणसाची भाजी, छोलेची भाजी, लोणचं, पापड, सुजी. खूप मस्त जेवण होतं. आणि जेवण बसले आहेत. हां काय बोलता? हां तर सगळे तिकडे करणार आहेत, आम्ही पण तिकडेच करणार आहे.
पावसाचा घोटाळा झालाय.
पावसामुळे पूर्ण वाट लागली आहे.
पण एक मस्त
मासेमारीचं मासेमारीचं वातावरण निर्माण झालं आहे.
भजी खाऊया जाताना.
चला
हळद झाली की म्हणजे हा
हळद म्हणते वरात लागली.
काय बोलता?
हळद झाली की जाऊया म्हणून.
हळद झाली की जाऊया.
हा हळद झाली.
सर तुमचे दोन शब्द सांगा, प्रतिक्रिया. Sir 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 तुमचे दोन शब्द प्लीज.
नमस्कार.
हां बोला.
जाऊ दे आता. अरे माझे बुतूर भिजाक नाही कसे ए अबू का.
तर अशा प्रकारे सगळा कार्यक्रम तर झालेला आहे. आता आम्ही परत घरी जायला निघालोय. बघू शकता आम्ही बाईकवर आहे. बाईकने आता जाणार. आमची दुसऱ्या तिसरी गाडी मागे आहेत, अजून आले नाही आहेत. कार्यक्रम एकदम मस्त झाला. आता वरात असणार आहे नेक्स्ट. आता जेव्हा नवरा येईल तिकडे आमच्या गावी, तिकडे वरात असणार आहे. ब्लॉग पूर्ण कंटिन्यू बघत राहा. पुढे एंडिंगला वरात आहे. काय तिथे थोडंसं ॲक्सिडेंट झाल्यासारखं वाटतंय आणि अशा प्रकारे इथे ॲक्सिडेंट झाला आहे आणि पूर्ण इथे ट्राफिक झालं आहे त्या ॲक्सिडेंटमुळे. तर आता आम्ही पोचलो आहे नवऱ्याच्या घरी. इथे आज बाजूला त्याच्या मंदिर आहे, हे तिथे समोर जे दिसतंय ते घर आहे आणि असंच गेस्ट हाऊस असं आहे मंदिरासाठी. आणि हे आमचं असं गाव आहे, इथे स्टेज आहे मंदिराचं. तर आता जस्ट पोचलो आहे. आता नवऱ्याचा वेट ब वेट करतोय, वरात येणार आहे आता. मग वरात आल्यावर परत मग तेच धिंगाणा असणार आहे. तर बघू कधी वरात.
गाईज इथे गाईज इथे जोरात पाऊस चालू झालाय, पूर्ण पाऊस पडतोय. आमची वरात येणार होती पण जास्त पाऊस असल्यामुळे आम्ही कपडे चेंज केलेत. खूप जास्त पाऊस आहे, एकदम पावसाचं वातावरण झालंय, वाटतच नाहीये मे महिना आहे करून. तर बघूया कसं काय होणार आहे पुढे. अशा प्रकारे नवऱ्या मुलाची गाडी आलेली आहे, ड्रायव्हर आहेत.
बोला ना, त्यांचे मनोगत घ्या जरा.
तुमचे मनोगत दोन शब्द.
यांचे मनोगत, नवरदेवचे मनोगत.
कोणाचे? अतुल गाडी तुमचे मनोगत प्लीज प्लीज
मागे जा डायरेक्ट डायरेक्ट मागे.
नाही काय नाही मनोगत काय नाही आमचं.
प्लीज मनोगत. अतुल गाडी
मस्त पाऊस पडला.
कुठे होता तुम्ही एवढा टाइम?
तुम्ही काय जरा पण भिजला नसाल ना?
माझं ना माझं कसं वाटतंय तुला वरातीत नाचून?
ना ना एक नंबर.
खूप टाइम नाचून झालंय, न नाचणार आहे ते. खूप टाइम झालं नाचतं, आता घरी जायचा टाइम आलाय.
अरे रे ता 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 ता.
कोणा कोणा हात लावून धरलं? राकेश भाऊ, राकेश बघ इथे लांबसून हात धरले ना.
राकेश संबंध नाही, हे सांग रे का राकेश सांग, भाऊजी सांग.
ए, हात लावून हे काय पूजा नाही,
राकेश
चला
नाव घे आधी, ए नाव घेऊ ना
सत्यानारायण
नाव घे आधी
आधी.
नाही, पाकिट विकिट नंतर पहिला नाव घे.
उघडून बोल. काय काय हा बोल.
नाव घ्यायचा कार्यक्रम प्लीज जोरात जरा जोरात हा,
भाजीत भाजी, ए भाजीत भाजी.
जोरात हा, युट्यूब वर जाऊचा.
थांब थांब, रेकॉर्ड येता.
अरे नाही
नवीन नवीन
जनता जनता भाजी, जनता भाजी.
जुनी झाली ती. ए नाही रे नाही रे भावा, बस झालं बस झालं.
चल चल.
बस झाला नाही, परत दुसरा मग.
नाही ते आतमध्ये घेतो परत घेतो.
आईने केले संस्कार,
भाजी जनता भाजी.
आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम. ओमकार ओमकाररावांच्या संस
चौकात.
Retake retake, action camera.
आईने केले सं- आईने केले संस्कार, आईने केले संस्कार, बाबांनी केले सक्षम. ओमकाररावांसोबत संसार करण्यासाठी अ, संसार करण्यासाठी पाया आहे भक्कम.
पाकिट घे, चल. हा, चल.
चौका चौका जाऊन.
बाय बाय, बाजूला पाठी राहा. चल चल, चौकात चला.
असे धमाके.
ए आयत्या पाय कटला बघ आता बॅनर बॅनरवर हा.
अशा प्रकारे मित्रांनो अ, लग्न संपन्न झालेलं आहे आणि हे हे करवले, नवऱ्याचे करवले, नवऱ्याच्या साईडने नवऱ्याने ते जिरवलं. लहानपणात लग्न केलं की असं असतं. बाल बाल नाबालिक लग्न झालेलं आहे. तर अशा प्रकारे इथेच मी आणि ही बघा मस्त बहीण, मस्त ओंकार गाडीची मस्त बहीण. आणि अशा प्रकारे इथे ब्लॉग मी संपवतोय. तर पुन्हा भेटू एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हा ब्लॉग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.